राज्यातील व आपल्या भागातील नवनवीन बातम्या पाहण्यासाठी S M nine news Marathi या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करायला विसरू नका.
सुजाता चेतनसिंह केदार सावंत अकरा अ मध्ये उभी आहे. माझं चिन्ह आहे पांगुळगाडा. सहकार्य असावं. प्रत्येकाच्या अडीअडचणी दूर करायचा शंभर टक्के का होईना प्रयत्न करायचा.
महिलांसाठी खास काय?
महिलांसाठीच्या अडचणी आहेत पाणी, ह्या आता आपण चाललंय प्रयत्न. गटार, गटारीमुळे मच्छर आजारी पडतात घरातले, डेंग्यू मलेरियाच्या असं वाढतात, त्याच्यामुळे आता प्रयत्न चाललेत. बघू शंभर टक्के आपल्याकडनं प्रयत्न करू.
मी इंदुमती चव्हाण उभी आहे.
काय काय वाटतं निवडणूक आता लढवत आहे, काय वाटतं, प्रतिक्रिया काय, भावना काय आहे तुमच्या?
भावना काय आहे, त्यांनी सांगेल ते त्यांची सहकार्य करायचं.
प्रभागामध्ये कशा पद्धतीने काम करणार निवडून आल्यानंतर?
विकास करणार सगळे.
कुठलं आहे तुमचं?
चिन्ह हे आहे हेलिकॉप्टर.
नमस्कार, मी उन्मेष लक्ष्मणराव खंडागळे, प्रभाग क्रमांक अकरा क मधून उभा आहे.
प्रामुख्यानं काय अडचणी समोर येतात, तुम्हाला काय वाटतं?
महत्त्वाच्या अडचणी रस्ते गटारी तर झालेले आहेत. अ, लोकांचे प्रॉब्लेम आहेत light, D P, street light. इथं बघितलं तर कचरा डेपोचा महत्त्वाचा प्रश्न तो रिसायकलिंगसाठी दिलेला आहे तो.
मतदारांचा कसा प्रतिसाद आहे?
मतदारांचा प्रतिसाद एक नंबर आहे सध्याला.
तुमचं चिन्ह कुठलं आहे आणि क- तुम्ही आता सध्या त्याला प्रचार चालू आहे, त्याबद्दल थोडं सांगा.
सध्याला प्रचार करताना लोकांमधून प्रतिसाद चांगला येत आहे. माझं चिन्ह आहे चहाची किटली. मदत करून मला हे, मतदान करून मला आशीर्वाद द्यावे. मी उन्मेष लक्ष्मणराव खंडागळे, प्रभाग क्रमांक अकरा क मधून उभा आहे. महत्त्वाच्या अडचणी रस्ते गटारी तर झालेले आहेत. अ, लोकांचे प्रॉब्लेम आहेत light, D P, street light. इथं बघितलं तर कचरा डेपोचा महत्त्वाचा प्रश्न तो रिसायकलिंगसाठी दिलेला आहे तो. सध्याला प्रचार करताना लोकांमधून प्रतिसाद चांगला येत आहे. माझं चिन्ह आहे चहाची किटली. मदत करून मला हे, मतदान करून मला द्यावे.
मी doctor Paresh Khandagale, Khandagale multispeciality hospital, Kallas road, Sangola. आमच्या सांगोला शहर विकास आघाडीच्या वतीने नगराध्यक्षपदाचे उमेदवार आहेत मारुती आबा बनकर, त्यांचं चिन्ह आहे कमळ व प्रभाग क्रमांक अकरामधून प्रभाग क्रमांक अकरा अ मधून केदार सुजाता चेतनसिंह यांचं चिन्ह आहे पांगुळगाडा. त्यानंतर अकरा ब मध्ये इंदुमती चव्हाण, त्यांचं चिन्ह आहे हेलिकॉप्टर व अकरा क मधून खंडागळे उन्मेष लक्ष्मणराव, त्यांचं चिन्ह आहे चहाची किटली. या तिघांना आपण मतदानरूपी आशीर्वाद देऊन प्रचंड मतांनी विजयी करावे ही विनंती. तुमच्या सर्व समस्या व अडचणीचं निराकरण केले जाईल व जे विकास करायचा आहे प्रभागामध्ये तो नक्की केला जाईल याची ग्वाही मी देतो.